नमस्कार, मी आकाश कोवले, The मावा तुडतूडा vines आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज यशस्वी उद्योजक या यूट्यूब यशस्वी उद्योजक या चॅप्टरमध्ये आज आपण आपल्यासोबत भेटीला आलेले आहेत सन्माननीय जालेंद्रजी कोवले, स्वाद मुंग पकोडा, वरोरा. आज आपण यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की यांनी कशा प्रकारे आपल्या मुंग पकोडा जो आहे, जो वरोऱ्यातील मुंग पकोडा फेमस मुंग पकोडा आहे, कशा प्रकारे त्यांनी इथं आपला यशोगाथा केली. तर यशस्वी उद्योजक सन्मान्य जालेंद्रजी कोवले सर, आपलं मी स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवरती.
धन्यवाद, धन्यवाद सर.
तर सर, तुमचा थोडासा अल्पसा परिचय द्याल?
मी जालिंद्र महादेवरावजी कोवले, मुक्काम पोस्ट वाशेरा, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
तर तुमचं म्हणजे शिक्षण वगैरे असं?
माझं शिक्षण माझ्या स्वगावी झालं, वाशेऱ्यामध्ये. शिक्षण सुटल्याच्या नंतर मी कामधंद्यासाठी मी बाहेर पडलो. चंद्रपूरमध्ये काही दिवस मी काम केलो, हॉटेलमध्ये, हॉटेल लाईनमध्ये काम केलं. त्याच्यानंतर मी वरोऱ्याला गेलो आणि मग तिथे हॉटेलमध्येच काम केलं काही दिवस. त्याच्यानंतर मग ते हॉटेल बार वगैरे बंद झाले. मग मी हा मला गुण होताच मुंग पकोड्याचा वगैरे. मग मी त्या क्षेत्राकडे वळलो आणि मग स्वतःचा काहीतरी बिझनेस करावा बा. माझ्या म्हणजे बार बंद झाल्याच्या नंतर माझ्या परिवाराचा उदरनिर्वाह कसा चालेल, हा याची मला टेन्शन होतं थोडं. त्याच्यामुळे
कुठून पासूनचे लोक येतात आपल्या मुंग पकोड्यावर?
माझ्या दुकानामध्ये नागपूर, बल्लारशाहून जो व्यक्ती निघाला तो सीधा आनंदवन चौकात थांबण्याचा मुंग पकोड्यासाठी. आणि चंद्रपूरहून जो व्यक्ती येतो, नागपूरहून जो व्यक्ती येते, हा, तर जाममध्ये नाश्ता करत नाही आणि उटेबोरीत नाश्ता करत नाही. त्यांना माहित आहे की आनंदवन चौकात स्वाद मुंग पकोडा हा फेमस आहे, तिथे आपण नाश्ता करू.
मित्रांनो, लक्षात असू द्या, स्वाद मुंग पकोडा जो वरोऱ्यात आनंदवन चौकात आहे, एक खूप उत्कृष्ट दर्जाचा एक स्वाद मुंग पकोड्याचं एक सेंटर आहे. तिथे तुम्ही जाल तर नक्कीच त्या सेंटरला भेट द्या. तर सर, तुम्ही सांगा, म्हणजे नवीन जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना तुम्ही काय असा मेसेज देऊ शकता?
नवीन जे बेरोजगार आहेत त्यांना मी एवढाच मेसेज देईन की बाकीच्या गोष्टीमध्ये पडण्यापेक्षा, मोबाईल, बाकीच्या अश्लील किंवा बाकीच्या ह्या गोष्टीकडे पडण्यापेक्षा आणि व्यसनाधीन होण्यापेक्षा आपलं करिअर घडवायचं जर असेल तर एक शिक्षण क्षेत्रात किंवा उद्योजकामध्ये कोणता गुण असो, एक तुकडोजी महाराजाचं म्हणणं आहे, एकतरी अंगी असू दे कला, नाहीतर काय फुका जन्मला. हा, कला माणसाच्या अंगी असली पाहिजे काहीतरी, त्याच्यातून माणूस एक आपलं स्वतःचा उदरनिर्वाह करू शकतो, आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करू शकतो. हा, तर उद्योजक म्हणजे नवीन येणाऱ्या पिढीला माझं एवढंच म्हणणं राहील, बाकीच्या भानगडीत पडण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य घडवा. हा.
आजचा जमाना असा आहे की लवकर जास्त ट्रॅप होऊन राहिला आणि तरुण कुठेतरी एक भरकटून राहिला तर.
बस बस. तर हे कुठेही न भटकता आणि कोणाच्या आहारी न जाता आणि व्यसनाधीन न होता आपण आपलं भविष्य पाहिलं पाहिजे, आपलं आयुष्य कुठं आहे बा. हा, एक उद्योगधंदा करावा किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये जे कला असेल तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये आवड जर असेल त्याच्यामध्ये तुमचं आपलं आयुष्य घडवू शकता.
तुमचा म्हणजे आवडता जे हिरो वगैरे असा कोणी?
माझा आवडता हिरो म्हणजे शाहरुख खान.
शाहरुख खान. अच्छा. आणि आणखी असा सिंगर?
माझा आवडता सिंगर म्हणजे सोनू निगम.
सोनू निगम का? अच्छा, बढिया. ठीक आहे सर, आपल्यासोबत बोलून खूप चांगलं वाटलं आम्हाला. आमच्या शोमध्ये आपण आपला वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद. धन्यवाद.